महाराष्ट्रात सध्या ज्या पद्धतीने वातावरण निर्मिती केली जात आहे किंवा भाजपच्या लोकसभेतील अपयशानंतर महाविकास आघाडीला ज्या पद्धतीने एक प्रकारची शक्तीच निर्माण झाली आहे, ती शक्ती आता विधानसभेला परिवर्तनाची लाट आणणार का, या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. लोकसभेच्या निकालानंतर जे उमेदवार पराभूत झालेले आहेत त्यांच्यामध्ये आता प्रचंड राग निर्माण झाला आहे आणि आता बदल्याची भावना तयार झाली आहे. आपल्याच अनेक सहकाऱ्यांनी आपल्याला मदत केलेली नाही असं त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलं आहे. याचं जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर जालन्याचे रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तार यांनी कशा पद्धतीने आपल्या विरोधात काम केलंय त्याचं स्पष्ट वक्तव्य त्यांनी दिले आहे. असेच काही प्रकार कोकणात व इतर ठिकाणी सुद्धा झाले आहेत. त्यामुळे आपापसामध्येच विधानसभेला चांगलीच जुंपणार आहेत. आणि दुसऱ्या बाजूला जी लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडी दुर्बळ, अत्यंत वीक मानली जात होती, ती आता त्यांच्या प्रचंड मोठ्या यशानंतर अत्यंत स्ट्रॉंग झाली आहेत. आणि अशा वेळेला महाराष्ट्रात येणाऱ्या काळामध्ये काय परिवर्तन घडेल हे आता वेगळे सांगायची गरज नाही. एकीकडे महाविकास आघाडीची वाढलेली ताकद आणि लोकसभेमध्ये महायुतीला आलेलं अपयश, त्यामुळे महायुती खरोखर गांगारून गेली आहे की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. आपले मुस्लिमांची वोटं ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला पडली आहेत आणि त्यांची ताकद वाढलेली आहे, यापूर्वी सुद्धा भाजप आणि शिवसेनेला कधीही मुस्लिमांची मतं पडलेली नव्हती व भविष्यात सुद्धा ती पडण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे अशा मतदारांच्या मागे जाऊन त्यांनी आणखी एक चुकीचा निर्णय घेतला की काय, त्याची आता संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आहे. आणि तो निर्णय म्हणजे वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपये त्यांनी मंजूर केले आहेत मदत म्हणून, त्यापैकी दोन कोटी रुपये त्यांनी अक्षरशः त्यांच्या अकाउंटला सुद्धा ट्रान्सफर केले आहेत. खरं तर वक्फ बोर्ड हे देशातलं अत्यंत श्रीमंत बोर्ड आहेत आणि त्या विरोधात अनेक हिंदू संघटना असतील, अनेक वेळा त्यांनी वक्तव्य केलीत की या बोर्डावर बंदी आणा. मात्र आता हेच हिंदू सरकार चालवणारे, हिंदूंचे नारे घेणारे फक्त मतदानासाठी या वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपयाची त्यांनी मदत केली आहे की अशी चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाली आहे.
त्यामुळे या सरकारने जरी दहा कोटी या बोर्डाला मदत जाहीर केलेली असली तरीसुद्धा खरोखर मुस्लिमांची मतं आपल्याकडे वळवण्यात या शिंदे सरकारला यश येणार आहेत का? का त्या ती मुस्लिमांची मतं आपल्याकडे वळवण्याच्या चक्करमध्ये जी काही हिंदूंची वोट बँक आपल्या मागे आहे त्याला सुद्धा विधानसभेला गमावून बसणार की काय, असा प्रश्न आता त्यांच्या नक्कीच मतदारांना पडला असावा. तर दुसरीकडे ज्या जरांगे फॅक्टरने लोकसभेला या महायुतीची ज्या पद्धतीने धांदल उडवली तोच काही प्रकार विधानसभेत सुद्धा घडण्याची दाट शक्यता आहे. कारण सरकारकडून जरी त्यांना आरक्षण मिळवून देण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते सर्वोच्च न्यायालयात टिकणार आहेत का, आणि त्याला केंद्र सरकार म्हणजे नरेंद्र मोदी सरकार त्याला मान्यता देणार आहेत का? कारण ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींना मिशन महाराष्ट्रातून मिशन पंचेचाळीस जे गाठायचं होतं त्याला थांबवण्यासाठी जरांगे फॅक्टर हा प्रचंड प्रभावी ठरला आहे. त्याकडे नरेंद्र मोदी कशा दृष्टिकोनातून पाहता आणि केंद्रामध्ये हे विधेयक मंजूर होऊ देणार का, यावर सुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभेचा फार मोठा निकाल अवलंबून आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा खरं तर येणाऱ्या विधानसभा पाच ते सहा महिन्यावर जरी मुदत संपलेली असली परंतु या क्षणाला जोपर्यंत या महायुती सरकार आणि भाजपच्या फेवरमध्ये मतदारांमध्ये मेसेज जात नाही तोपर्यंत कदाचित या निवडणुका दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा होतील की नाही याची शंका आहे आणि त्या निवडणुका सुद्धा काही महिन्यांसाठी पुढे ढकलण्याची शक्यता आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये जर या निवडणुका येणाऱ्या पाच ते सहा महिन्यामध्ये झाल्या तर महाराष्ट्रात सरकार परिवर्तन होण्याची दाट शक्यता आहे असं अनेक तज्ज्ञांचं मत. याबद्दल आपल्याला काय वाटतं? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात सरकार परिवर्तन होऊ शकतं का आणि कोणकोणते फॅक्टर या महायुतीला थांबवण्यासाठी प्रभावी ठरू शकतं? आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.